तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा तमाम बंधू भगिनींनो तुम्हाला मनापासून नमस्कार करते या या आज या उना भव्य माझ्या सोबत माझा सॉन्ग गाण्यासाठी आला मला आशीर्वाद देता हतागत मनापासून धन्यवाद की माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालले तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास वर दिलात की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय जर मत जर एकही मत भाजपला गेला तर आपण संविधानाच्या विरोधात मत आहे या भाजपनी मतदान घेतलं त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज अजूनही त्यांच्या मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत

राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट अदने आदर मानसाहेब कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी yeah! oh! लढाई आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे बी जे पीला mm. आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आपल्या सोलापूरचा नुकसान झालाय यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची भेट आहे सोलापूरला विकासाच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा श्वासापर्यंत आपण फॉर्म भराव निघायचं ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून समोर